नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते आता सत्या मीराकडेच बघत असतो. त्याच वेळेस मीराचं आता त्याच्याकडे लक्ष जातं, ती त्याच्याकडे रागाने बघते. तेव्हा सत्या बोलतो, अरे बाप किती वेळ बोलायला आहे, चल पटकन, मला अजून खूप भाडी करायची, चल बरं पटकन. तेव्हा सत्याचे बाबा आता मीराच्या आईला नमस्कार करतात आणि म्हणतात, तुमच्या जावयाला मी इकडे पाठवून देतो, म्हणजे ते दोघे जोडीने दर्शन घेतील, तुम्ही इथेच आहात ना? तेव्हा मीराची आई बोलते हो. मग आता ते दोघेही रिक्षेत बसून जातात. इकडे पंकज सारिकाकडे आलेला असतो. तेव्हा सारिका म्हणत असते, पंकू मला ना फक्त तुझ्या प्रेम जास्त महत्त्वाचं आहे रे. तुझ्या प्रेमात मी काहीही करू शकते, अख्खं जग जिंकू शकते. तुझ्या प्रेमात जेवढा विसावा मला मिळतो ना, तेव्हा जगडा मला कुठेही मिळू शकत नाही रे. खरंच माझं खरंच खूप तुझ्यावरती प्रेम आहे आणि तुझ्यासाठी मी काहीही करायला तयार आहे. तेव्हा लगेच पंकज म्हणतो, सारिका तू किती सरळ मनाची, किती प्रेम करते ग माझा, किती विचार करते. तेव्हा सारिका म्हणते, हो पंकू, माझं फक्त तुझ्यावरती प्रेम आणि मी कायम तुझ्यावरती प्रेम करत राहणार आहे. पण हो मी तुला सांगते, कारण तुझा हा बिझनेस तुझं स्वप्न आहे ना, आणि तुझं स्वप्न ते माझं स्वप्न, त्यामुळे हे लवकरात लवकर पूर्ण व्हायला हवं. त्यामुळे आपण मुंबईत जेवढे क्लब असतील ना तिथे जाऊन मेंबरशिप बनवूया, म्हणजे तुझा बिझनेस कसं पटपट वाढत जाईल. तेव्हा लगेच पंकज म्हणतो, अरे बापरे, ही भारी आयडिया कुठून आली तुझ्या डोक्यात, किती हुशार आहे सारा तू. तेव्हा सारिका म्हणते, मला फक्त तुझं स्वप्न पूर्ण करायचं आहे, दुसरं काहीही नको आहे पंकू, पण तुझे बाबा तुला पैसे देतील ना रे नक्की? तेव्हा लगेच पंकज बोलतो, हो विषयच नाही. तेव्हा आता सारिका लगेच पंकजला मिठी मारते आणि म्हणते, पण तू बाबांकडे आजच विषय काढा पैसे घेण्याचा. तेव्हा पंकज म्हणतो, हो हो मी आत्ताच घरी जातो आणि लगेच विषय काढतो. असे म्हणून आता पंकज इकडे घरी आलेला असतो. तेव्हा सुधाकर आपला मोबाईल बघत असतात. त्याच वेळेस पंकज बोलतो, बाबा मी काय म्हणतो, पैसे तुमच्या खात्यावरती जमा झाले असतील ना? तेव्हा लगेच त्याचे बाबा बोलतात, हो जमा झालेत. तेव्हा पंकज बोलतो, मग करा ना ट्रान्सफर माझ्या खात्यावरती, आता फक्त 4 दिवस लग्न राहिले, मला ना टेंडरसाठी पैसे हवेत, माझं काम बंद पडेल. सत्याचे बाबा बोलतात, हो का, अरे पण त्यासाठी मला बँकेत जावं लागेल. तेवढ्यात आता निरूपा येते. तर पंकज बोलतो, बँकेत कशाला बाबा, इथे घरून आता पैसे पाठवता येतात. तेव्हा सत्याचे बाबा बोलतात, नाही रे बाबा, आपल्याला असलं काही जमत नाही आहे, उगाच कशाला रिस्क घ्यायची, काही ना काही ऐकायला येतं, पैसे इकडचे तिकडे झाले, कोणीही काही करतंय मध्ये, नको नको. आता निरूपा बोलते, हो असं काय करताय, घरच्या घरी ट्रान्सफर करून द्या ना त्याला पैसे, त्याला गरज असेल. तेव्हा लगेच त्याचे बाबा बोलतात, अगं नाही गं बाई. तेव्हा लगेच पंकज बोलतो, मग चेकबुक असेल ना बाबा तुमच्याकडे, चेकबुकवर ते द्या साईन करून. तेव्हा लगेच आता सत्याचे बाबा म्हणतात, हो हो ये इकडे. असे म्हणून ड्रायव्हरमधून चेकबुक काढतात. तर आता ते चेकबुक संपलेलं असतं. तेव्हा पंकज म्हणतो, अहो बाबा हे काय आहे?
तेव्हा आता लगेच सत्याचे बाबा बोलतात, अरे चेकबुक संपलं हे जर मी तुला म्हटलं असतं तर तुमचा दोघांचा विश्वास बसला नसता, म्हणून म्हटलं डायरेक्ट याला दाखवावं. तेव्हा निरूपा बोलते, हो असं कसं चेकबुक संपलं, आता काय करायचं? तेव्हा लगेच सत्याचे बाबा बोलतात, अगं आता ना मला आजीला आणायला जायचे, कसं आहे आजी घरात आल्याशिवाय लग्न वाटणार नाही ना, त्यामुळे मला आज आजीला आणायला जावं लागेल, उद्या येईल, मग 2 दिवसांनी मी बँकेत जाऊन पैसे ट्रान्सफर करेन. तसंही अजून 4 दिवस आहेत ना लग्नाला, एवढी काय घाई आहे, तुझा माझ्यावरती विश्वास आहे ना पंकज? तेव्हा पंकज बोलतो, माझा आहे तुमच्यावरती विश्वास, पण तुम्हीच ना आता अशा गटांगळ्या खाताय, त्यापेक्षा तुम्ही असं काम करा, तुम्ही आजीला आणायला जा आणि मी बँकेत जाऊन सगळं काही पूर्ण करतो आणि पैसे ट्रान्सफर करतो, तुम्ही फक्त सही करायला या. तेव्हा आता लगेच सत्याचे बाबा बोलतात, अरे तुला सांगितलं ना 2 दिवसांनी जातो, मग करेल मी काम. तेव्हा पंकज बोलतो, आजी येणार याचा आनंद झाला आहे मला, पण ना तुम्ही असं माझं काम पूर्ण करत नाही याचं वाईट वाटतंय. तेव्हा त्या लगेच सत्याचे बाबा बोलतात, तू एक काम कर, तू आता ना मंदिरात जा, तिथे मीरा असेल, तिथे तुम्ही दोघेही दर्शन घ्या, हो की नाही, मग मी येतोच आजीला घेऊन. तेव्हा आता पंकजला मात्र खूपच राग येतो. तर इकडे मीरा, मीराची आई, मधू सर्वजणी पैसे कसे पुरतील या सगळ्याचं नियोजन लावत असतात. त्याच वेळेस आता लगेच मीराची आई बोलते, अरे अगं आपल्याला जावयासाठी काहीतरी सोनं वगैरे करावं लागेल ना. तेव्हा मीरा म्हणते, अगं आई हे शक्य नाही, 70,000 रुपये तोळा सोनं आहे, कसं शक्य जमेल बरं, नाही नाही असलं काही डोक्यात आणू नको, आपल्याला हे जमणारच नाही. त्याच वेळेस राज बोलतो, ए ताई मला पण 5,000 रुपये बाजूला ठेवा, माझे मित्र पार्टी मागतायत, मला नवीन ड्रेस घ्यायचा आहे. तेव्हा मीरा बोलते, काय 5,000 रुपये? तेव्हा मधू म्हणते, हो हो ये इकडे, बाहेर झाड लावलं आहे आपण, त्याचं तोडून घे. तेव्हा आता त्या दोघांमध्ये भांडणं जुंपलेली असतात. मीरा म्हणते, शांत व्हा, काय करतायत? तेव्हा त्या लगेच राज मधूला म्हणतो, इथे आई आपल्या जावायला 70,000 रुपये तोळ्याचं सोनं करायला चालली आणि मला 5,000 रुपये देऊ शकत नाही का, गप ग तू. तेव्हा आता मधू म्हणते, ए राज तुला ना वेळ काळ काही कळतच नाही हा, स्वतःच्या अंगाला कधी लागून घेणार आहे झळ. तेव्हा आता मीरा म्हणते, राज गप्प बैस, हे बघ मी तुला 2,000 रुपये देईल. तेव्हा राज म्हणतो, आई 2,000 रुपयात काहीही होणार नाही गं. तेव्हा त्या मीरा म्हणते, आपल्या परीने आपलं प्रयत्न करतोय ना गं, आणि मधू तुला पण ड्रेस घ्यायचा आहे ना. तेव्हा मधू म्हणते, ताई माझी काळजी करू नको, मी सेलमध्ये घेईल 501 रुपयाचा ड्रेस. त्यावर लगेच मीरा म्हणते, नाही तुझी ताई तुझ्यासाठी काय घेणार हे मी ठरवणार आहे, त्यामुळे तू गप्प बैस, बघ कशी बोलते आई. तेव्हा लगेच मीराची आई बोलते, तुझ्या पावलावर पाऊल टाकूनच चालते ग ती, पण मीरा तुझ्यासाठी सुंदर अशी साडी घ्यावी लागेल असे तिची आई म्हणू लागते. तेव्हा मीरा बोलते, त्याआधी तुला साडी घ्यायची आई. तेव्हा मीराची आई म्हणते, नाही ग बाई कशाला उगाच खर्च, मला नको साडी वगैरे. तेव्हा लगेच आता मधू बोलते, अगं आपल्याला तुझ्या सासूबाईंसाठी साडी घ्यावी लागेल ना. तेव्हा लगेच मीराची आई बोलते, हो त्यासाठी 5,000 रुपये बाजूलाच ठेव. तेव्हा मीरा म्हणते 5,000? तेव्हा लगेच मीराची आई म्हणते, हो त्या वर्माई आहेत ना, त्यांच्यासाठी सगळं काही चांगलं झालं पाहिजे. तेव्हा मधू म्हणते, हो नाहीतर अशी नाक घासत येईल तुझी सासू आणि म्हणन इकडे साडी अशी आहे, तिकडे साडी तशी आहे. आता मात्र मधू लगेच निरूपाची ॲक्टिंग करू लागते. तेव्हा लगेच मीरा म्हणते गप्प बैस. आणि ती आता आपल्या आईला सांगू लागते, आपण आपल्यासाठी 15,000 रुपये बाजूला ठेवू आणि बाकीचा ठरला तसा सगळा खर्च करूया, पण पैसे पुरतील ना या सगळ्याचा तर मीराला टेन्शन आलेलं असतं. तर इकडे निरूपा ही पाहुण्यांची लिस्ट बनवत असते. त्याच वेळेस सत्या येतो आणि म्हणतो, निरूपा बापासाठी प्रेमपत्र लिहिते काय, तुझ्या समोरच बसलाय तो. तेव्हा लगेच निरूपा म्हणते, गप्प बैस रे तू, तुला काय करायचंय? तेव्हा सत्याचे बाबा बोलतायत, अगं तो काय चुकीचं बोलला, मी तुझ्या समोर बसेले ना मग. तेव्हा आता निरूपा आता सत्याला म्हणू लागते, तू मध्ये मध्ये पडू नको आमच्यात, आम्ही बोलतोय ना, चल निघ इथून जा. तेव्हा लगेच सत्याचे बाबा म्हणतात, अगं निरूपा शांत हो, सत्या असा नाही आहे. तेव्हा लगेच सत्या बोलतो, बाप नको समजावू त्याला, किती समजावलं ना त्या निरूपाला तरीही तिला समजत नाही रे, त्यामुळे तू चल, आजीला आणायला जायचंय ना आपल्याला. आता दरवाजात लगेच गाणी वाजू लागतात. तेव्हा निरूपा म्हणते, कोण आहे रे, कोण गाणी वाजवतंय, थांब थांब त्याचा बेतच बघते. सत्या आता दरवाजे उघडून बघतो तर रवी आलेला असतो. आता रवी नाचतच घरात येतो, सर्वजण नाचू लागतात. तेव्हा आता तो सर्वांना मिठी मारतो. आता सत्या आणि रवी गाण्यावरती नाचत असतात, आमच्या भावाचं लग्न आहे. तेव्हा त्या लगेच रवी म्हणतो, मग झाली की नाही लग्नाची तयारी? तेव्हा पंकज बोलतो, हळूहळू चालली. तेव्हा रवी म्हणतो, काय हळूहळू, अरे आता मी आलोय ना, आता बघ कशी जबरदस्त तयारी होईल. तर आता इथे सत्या आणि त्याचे बाबा दुसऱ्या दिवशी आजीला सकाळी सकाळी घेऊन आलेले असतात. त्याच वेळेस दरवाज्यात आल्यानंतर सत्या बोलतो, आजी हे बघ, आता तू जेव्हा दरवाजा उघडशील तेव्हा लगेच आतमधून एक वाघीण येणार आहे, ती अशी टरकाळी फोडणार आहे, तीच वाघीण ना जी तुझ्या पोराला आणि नातवांना छळत असते. तेव्हा आता सत्याचे बाबा बोलतात, सत्या का भडकवतोयस उगाच आजीला, गप्प बैस आता. तेव्हा आता लगेच सत्याची आजी बोलते, ए सुधा तू गप्प बैस, तू असशील शेळी पण मी नाही आहे, मी कुणाला घाबरत नाही. मग आता सत्याचे बाबा लगेच निरूपाला आवाज देऊ लागतात. तेव्हा निरूपा येताच लगेच आजीला बघताच म्हणते, अरे बापरे आलात तुम्ही. तेव्हा आता लगेच आजी बोलते, सासू होणारे म्हणून म्हातारी झाली की काय, तुला वाकवत नाही का, पाया पड, सासू आहे ना मी तुझी. आता मात्र सत्या लगेच निरूपाला खुणवतो आणि पाया पड म्हणतो. तेव्हा आजी बोलते, पदर घे पदर घे. आता मात्र निरूपा पाया पडते आणि लगेच आतमध्ये जायला लागते. तेव्हा आजी बोलते, अगं ए सासूचं सामान घेण्याची काही पद्धत आहे की नाही, सामान घे. तेव्हा सुधाकर बोलतो, अगं आई राहू दे, मी घेतो ना. तेव्हा लगेच आजी बोलते, एवढं कसं बैल बनवलंय रे तुला, दावणीलाच बांधलंय, सासूचं एकही काम करत नाही ना ती. तेव्हा आता लगेच सत्या बोलतो, घे सामान घे. तेव्हा निरूपा म्हणते, तू कशासाठी उभा आहे, घे सामान. तेव्हा आजी म्हणते, ए सत्याने इथपर्यंत माझं सामान आणलंय, आता आतमध्ये तू घ्यायचं. सुधा मी इथे आल्याचा कुणाला आनंदच झालेला नाही दिसत, माझं सामान पण कुणी घेत नाही.
तेव्हा निरूपा म्हणते, नाही नाही तसं नाही आहे, चला मी घेते. आता निरूपा आतमध्ये सामान घेऊन येते. आता मात्र लगेच ती म्हणत असते, अरे बापरे माझा हात मोडला. तेव्हा लगेच आजी सत्याला म्हणते, सत्या कोणी बॅग उचलून आणली तर हात मोडतो का? तेव्हा सत्या म्हणतो, हात मोडतो की नाही ते नाही माहिती, पण जोपर्यंत तू या घरात आहे ना तोपर्यंत कुणाचा हात, कंबर, डोळा काय मोडू शकतं ना सांगताच येत नाही. तेव्हा त्या लगेच निरूपा म्हणते, सत्या तू गप्प बैसा, तू मध्ये काही बोलायचं नाही. तेव्हा लगेच आजी बोलते, इथे कोणी पाहुणे आल्यानंतर पाणी द्यायची काही पद्धत आहे की नाही? तेव्हा निरूपा म्हणते, हो आणते पाणी, असे म्हणून आतमध्ये जाते. तेव्हा आजी बोलते, अरे सुधाकर, 4 दिवसावर लग्न आले आणि घर तर काहीच सजवलं नाही. तेव्हा आता लगेच आजी सुधाकरला म्हणू लागते, अरे तुझ्या लग्नाच्या वेळेस मी किती घर सजवलं होतं, किती छान वाटत होतं ना. तेव्हा निरूपा येते आणि म्हणते, हो सजवणारच ना तुम्ही, कारण घर मी घेऊन आले होते ना लग्नात, हो की नाही? तशी माझी सून काय घेऊन येते, ठेंगा. तेव्हा त्या लगेच सत्या बोलतो, अगं आजी हिची सून काय घेऊन येते सांगू का तुला, हिने जे नाही आणलं ना ते घेऊन येते, संस्कार, या घरात संस्कार घेऊन येणार आहे ती पोरगी. तेव्हा आता लगेच आजी म्हणते, हो. तेव्हा निरूपा म्हणते, तू गप्प बैस रे, तू इथून चालता हो आत्ताच्या आत्ता. तेव्हा आजी बोलते, हे बघ निरूपा, घर असेल तुझं, पण मी इथे असेपर्यंत सत्याला कोणीही काही बोललेलं मी खपवून घेणार नाही हा. तेव्हा निरूपा म्हणते, ठीक आहे. तेवढ्यात आता रवी येतो आणि म्हणतो, आजी आलीस तू? सत्या मला पण यायचं होतं रे दादा, असं का केलंस तू? आजीला घ्यायला मला तू उठवलं पण नाही. सत्या म्हणतो, तू दमला होता ना. तेवढ्यात पंकज येतो. आता पंकज मात्र नाराज असतो. तेव्हा आजी बोलते, अरे नवरदेवा तू का नाराज दिसतोय, सगळं काही झटकून टाक आणि असं फ्रेश हो. तेव्हा आता लगेच सत्या आणि रवी हसू लागतात आणि म्हणतात, फुसक्याचा उडाला वार. तर आता लगेच पंकजला खूप राग येतो. तेव्हा लगेच आजी बोलते, ए सत्या सारखं नको हसू रे, त्याचं लग्न आहे ना, चल कुठे चाललायस तू? पंकज बोलतो, मी कामासाठी बाहेर चाललो. तेव्हा आजी म्हणते, काय कामासाठी बाहेर? नाही नाही, मला माझ्या नातसुनेकडे घेऊन चल पटकन आत्ताच्या आत्ता. आता मात्र पंकजला तर धक्काच बसतो. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे सत्या आणि त्याचे बाबा आजीला घेऊन मंदिरात आलेले असतात. त्या क्षणी आता मीराची आणि आजीची दुकानावरती भेट होते, पण मात्र मीरावरती आजीने पैसे चोरण्याचा आळ लावलेला असतो. त्यामुळे आता या सगळ्यातून मीरा कशी सुटणार आणि आजी मीराची कशी परीक्षा घेणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.